नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, इथं एक गोल गळा मी कटिंग केला आहे. आता मला याला लेस लावायची आहे. बऱ्याचदा काय होतं, असा गोल गळ्याला जेव्हा आपण लेस लावतो तर ह्या ठिकाणी लेस जी लावली ना तर ह्या प्रकारे अशी लेस उचकून जाते, व्यवस्थित परफेक्ट अशी गोल दिसत नाही. एकदम बारीक लेस असली तर ती तर बसून जाते, पण थोडीशी अशी ब्रॉड लेस असली तर ती हे बघा इथं लावल्यानंतर अशी अशी होऊन जाते. तर आपण तशी होऊ नये म्हणून लेस कशी लावायची ते आज बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, आता ही आपली जी लेस आहे, आपल्याला इथं जी लेस लावायची ती लेस सगळ्यात पहिले आपल्याला अशी ती लेस घ्यायची आहे. आणि हे बघा सगळ्यात शेवटची 5 नंबरची टीप आपल्याला घ्यायची आहे. 5 नंबरची टीप घेतल्यानंतर हे बघा आपल्याला हे बघा ह्या ठिकाणी असा बोट ठेवायचा आहे आणि याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा ह्या प्रकारे अशी आपल्याला हे तयार करून घ्यायची आहे. आता आपण ही लेस याला लावून बघूया. लेस लावताना लेस कधीच आपल्याला ओढून घ्यायची नाहीये. लेस ही नेहमी जशी आहे जास्त ढिल्ली पण सोडायची नाही आणि ओढायची पण नाही, जशी ती लेस आहे तशीच आपल्याला लावायची आहे. आता आपण दुसऱ्या साईडनी पण शिलाई मारून घेऊया. हे बघा कुठेच लेस अशी उचकलेली नाहीये, एकदम लेस फिनिशिंगमध्ये बसले आहे. हे बघा ठिकाणी बघा एकदम सरळ लेस बसले. आता मी हे फक्त आपण लेस कशी दाखवायची यासाठी मी हे तयार केलं आहे, त्यामुळे मी इकडे पट्टी वगैरे किंवा ह्या पीसला अस्तर वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. पण जेव्हा तुम्ही अस्तर लावून जेव्हा हा गोल गळा तयार करशाल आणि ह्या प्रकारे तुम्ही लेस लावशाल तर खूप छान ही फिनिशिंगमध्ये लेस असती. गोल गोल असतं त्या ठिकाणी ह्या प्रकारे आपली उचकत असते, तर ही अजिबात उचकत नाही आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही गोल गळ्याला लेस लावा, फिनिशिंगमध्ये येते, खूप छान दिसते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.